केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
जालना जिल्ह्यातील मोसंबी, डाळिंब, आंबा, द्राक्ष व केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या आंबिया बहार 2023चा विमा मंजूर झालेला आहे. हा फळपीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी विमा कंपनी टाळाटाळ करत असल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने एचडीएफसी एर्गो विमा कंपनीच्या जालना कार्यालयात मुक्काम ठोको आंदोलन करण्यात आले. जालना जिल्ह्यातील 48,900 फळबाग उत्पादक शेतकऱ्यांनी एचडीएफसी एर्गो कंपनीकडे फळपीक विमा भरला होता. मात्र अद्याप ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाले नाहीत. त्यामुळे जोपर्यंत विमा मिळत नाही तोपर्यंत कार्यालयातून हटणार नाही, अशी भूमिका घेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने शेतकऱ्यांसह या कंपनी कार्यालयात मुक्काम आंदोलन छेडले आहे. फळपीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचं, कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, एचडीएफसी एर्गो कंपनीचे करायचे काय, खाली डोकं वर पाय, जय जवान जय किसान अशा घोषणाबाजी करत कंपनीचे कार्यालय दणाणून सोडले होते. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे, युवा जिल्हाध्यक्ष मयूर बोर्डे, तालुकाध्यक्ष सुभाष भोपळे, गणेश राजबिंडे, पांडुरंग गटकळ, बाबासाहेब दखणे, अंकुश तारक, भरत उंडे, बंडू शिंगटे, रामभाऊ कोळेकर, संदीप चव्हाण, गजानन भोपळे, नरेश फटाले आदींसह शेतकरी यावेळी उपस्थित होते. एचडीएफसी एर्गो विमा कंपनीकडून आंदोलकांना कोणतेही ठोस आश्वासन दिले नसल्याने आंदोलन सुरूच होते. आंबिया बहार अर्थात रब्बी हंगाम 2023चा फळपीक विमा जिल्ह्यातील 48,943 शेतकऱ्यांनी आंबा, मोसंबी, द्राक्ष, डाळिंब व केळी उत्पादक शेतकऱ्यांनी आपल्या 40,038 हेक्टर क्षेत्रावरील फळबागांचा फळपीक विमा भरला होता. या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत एक रुपयाही विमा कंपनीकडून परतावा मिळालेला नाही. त्यामुळे जालना जिल्ह्यातील स्वाभिमानी शेतकरी आक्रमक झाले असल्याचे दिसून येत आहे. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकरसह कयूम तांबोळी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
जिल्ह्यातील सुमारे 48,000 शेतकऱ्यांनी आपल्या फळपिकांचा पीक विमा HDFC Ergo या कंपनीकडे उतरवला होता. 2023 साली रब्बी हंगामात उतरवलेल्या या विम्याचे पैसे अद्यापपर्यंत विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेले नाही. त्यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने मुक्काम ठोको आंदोलन करण्यात आलेले आहे. आज या मुक्काम ठोको आंदोलनाचा पहिला दिवस असून जोपर्यंत शेतकऱ्यांचे पैसे खात्यावर वर्ग करणार नाही तोपर्यंत आम्ही या कार्यालयातून उठणार नाही, असा आक्रमक पवित्रा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतलेला आहे.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.